यांना जी मारहाण झालेली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने अमानवीय पद्धतीची मारहाण आहे आणि आता मी त्याच्या वडिलांशी बोललो कुटुंबियांशी बोललो त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे छोट्या ह्या लोकांची गँग आहे या, या पोरांच्या गँगमध्ये मध्ये मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज आपो अशा प्रकारची नशा करणाऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि परळीमध्ये हे सगळ्या गोष्टी अतिशय सुलभ पद्धतीने अवेलेबल होत असल्यामुळं हे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत जर त्या गावातलं जो विवाह होता आणि तिथले काही लोक धावून यांच्यापर्यंत जर जात नव्हते तर शंभर टक्के यांनी शिवराजचा शंभर टक्के खून केला असता इतक्या बेकार पद्धतीने म्हणजे कत्ती लाकड त्याच्यानंतर कोयते आणा ही जी भाषा आहे तोंडात काहीतरी करण्याची जे शब्द आहे जे आज व्हायरल होत आहेत तर हे एकंदरीत प्रकार पाहता हे शंभर टक्के तरुणाई जी आहे ही तरुणाई नशेच्या आहारी गेलेली तरुणाई आहे आणि याला सर्वस्वी तिथले जे पोलीस दल आहे ते शंभर टक्के जबाबदार आहे कारण तिथं सगळं काही अवेलेबल असल्यामुळं ही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे आणि मी याच्यामध्ये विनंती करणार आहे की पोरसे त्या ऍक्सिडेंट प्रकरणामध्ये जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मायनर आरोपी असताना सुद्धा मेजर पकडला गेला तशा पद्धतीच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी सुद्धा दोन आरोपी हे मायनर आहेत ते मायनर आरोपी सुद्धा याच्यामध्ये मेजर म्हणून पकडले जावेत अशा प्रकारची विनंती आहे आणि या कुटुंबाला सर्वजण आधार देण्यात आलेलो आहोत उद्याच्याला डीपीसीची मिटिंग आहे आणि डीपीसीची मिटिंग किंवा जिल्ह्याचा विकास हे सगळं थोडस बाजूला सरकून सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये चर्चा व्हावी अशा प्रकारची लोकप्रतिनिधी म्हणून मी तर असं आहे की हे जे गुंडगिरी करणारे लोक आहे हे सतत सतत अगदी व्हिडिओ काढून व्हायरल करण्यापर्यंत यांची जे मजल जाते मला असं वाटतं अशा प्रकारचे फक्त यांच्यावरती मोका लावून किंवा हे करून हे विषय संपणार नाही कोणताही आरोपी असो हो। कोणताही गुंड असो ज्यांच्या ज्यांच्यावरती सात पेक्षा अधिकचे गुन्हे आहेत असे सगळे बहुतांश आरोपी त्यांच्यावरचे खटले पाहून बहुतांशी बरेच लोक तडीपार केले पाहिजेत काही लोकांच्या बाबतीमध्ये जे गंभीर गुन्हे आहेत त्यांना त्या ठिकाणी मोका लावला पाहिजे अजूनही बऱ्याचशा प्रकरणामध्ये मोका लागण्याची आवश्यकता आहे त्यांना मोके लावले पाहिजेत आणि जे लोक गुंडागर्दी करतील अमानवीय पद्धतीने मारहाण करतील यांच्या जनतेच्या पब्लिकली यांच्या धिंड काढल्या पाहिजेत पोलिसांनी आणि म्हणजे इतर लोकांना सुद्धा वचक बसेल की अरे बापरे हे कुणाला तरी मारलं आता हे शिवराज देवटे जो आहे तो बळच वाचलेला पोरगा आहे नाहीतर वाचला नसता आणि तो अतिशय इनोसंट आहे बारावीला शिकतोय आत्याकडे शिकतोय आणि बारावीला असणारा मुलगा इथं आलाय आणि फक्त जर्लपूरला सप्त्यामध्ये जेवायला गेला सप्त्यामध्ये जेवायला गेला म्हणून तुम्ही जर अशा पद्धतीनं अमक्या अमक्या भांडणात त्याचा काही संबंध नाही तो लातूरून कालच आला आणि त्याच्यावरती इतक्या जबर पद्धतीने मारहाण तुम्ही करताय म्हणजे आणि त्याच्यामुळं माझं मत मा असं आहे की बीड जिल्ह्यातले जे कोणी गुंडकुंड असतील या गुंडकुंडांच्या धिंड काढल्या पाहिजेत हा त्याला सर्वोत्तम पर्याय ठरेल कोण नाही बोलणार मनोज दादा इथं आले होते मला वाटतं खासदार साहेब येऊन गेले आता आडसकर साहेब सुद्धा इथं आलेले आहे अनेक लोकप्रतिनिधी येतील परंतु याचा कायमचा बंदोबस्त होण्याची आवश्यकता आहे कायद्याचा धाक वाटला पाहिजे हे अशा पद्धतीने म्हणजे धाक राहिलेला नाही असं त्याचं चित्र होतय भीती राहिलेली नाही लोक एका मुलाला तोंडामध्ये रुमाल कोंबून त्या ठिकाणी त्याचं अपहरण करतात वरती डोंगरावरती नेतात आणि अतिशय बेरहमीने त्या ठिकाणी मारहाण करतात हे प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि या प्रकरणाच्या बाबतीमध्ये शेवटपर्यंत आम्ही शिवराज देवटे आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय पिळाला पाहिजे या पद्धतीने आम्ही राहू आणि इथं आल्याच्या नंतर आणखी एक बाब कळाली त्याच्या वडिलांनी आणि त्यांनी सांगितलं की रात्री कोणीतरी दीड वाजता इथं येऊन त्यांचे दरवाजे वाजवत होते आणि कोणाचं तरी नाव कमी करा म्हणून प्रेशर करत होते इतके जर पद्धत खाली गेले असेल तर मला वाटतं हे गंभामध्ये असल्याच्या नंतर गांजा हल्लेला असल्याच्या नंतर भीती काय राहणार आहे आता सांगतायत ना लोक वोट त्या ठिकाणी वोट आतला वोट, थोडासा कट करून त्याच्यामध्ये आपूच्या त्या गोळ्या ठेवतायत अशा प्रकारची या मुलांचं वर्तन आहे अशा प्रकारची गंभीर माहिती इथं आल्याच्या नंतर मिळाली आपूची गोळी तोंडात असल्यावर त्यांच्या चेहरा निर्विकारच राहणार ना त्यांना भीती कसली राहणार नाही समाजाची भीती नाही ना आ, हा मरेल म्हणून आज शिवराज खालून लोक आले नसते तर शंभर टक्के खालास झाला असता हा जगलाच नसता आणि बोलताना सुद्धा ते म्हणतच होते ना संतोष देशमुख पार टू करू अशा प्रकारची वल्गना अशा प्रकारची भाषा ही त्या ठिकाणी दिसते तोंडात मुतण्यापर्यंतची भाषा त्याच्यानंतर कोयत आणा कोयते आता त्याला काय कोयत्यांनी तोडायचा होता का काय करायचा का, होता हे त्यांचे त्यांनी म्हणलं ना अगोदर विकास नको काही नको काय करायचा विकास माणसंच राहिले नाही तर विकासाच काय करायचं तर अगोदर विकास विकास काही नाही सगळ्यात अगोदर आम्ही जे आहे ते कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सर्व लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले त्या ठिकाणी असतील सर्व पक्ष असतील सगळ्यांच्या देखता या बाबतीमध्ये शिवराज देवटे यांच्या बाबतीमध्ये झालेल्या मारहाणीच्या बाबतीत या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे अंबाजोगाईमध्येच हो एका वकील महिला भगिनीला सुद्धा मला वाटतं इथं मारहाण झाली याच अंबाजोगाईच्या हो दवाखान्याच्या एरियामध्ये मला वाटतं एक खून झाला बाबासाहेब आगेचा खून झाला त्याच्यानंतर एका धाब्यावरती किरकोळ भांडणावरून माजलगाव तालुक्यामध्ये मा आणखी एक मर्डर झाला शिरसाळ्याला देशमुख नावाच्या एका व्यक्तीचा मर्डर झाला म्हणजे खुनाची आणि ह्या अशा पद्धतीने बेरहमीने मारणाऱ्यांची बिलकुल मानसिकता बदलायला तयार नाही याच्या बाबतीमध्ये सगळ्यात अगोदर विचार व्हावा अशा प्रकारची मागणी आम्ही उद्या करू